तुम्ही बटन दाबलं तर दाब बट तेवढं नको दाबूच, हळूच. कुठेही दाबताना कुणाला काळं निळं करू नको. आता बघा, ज्यांना उभं राहायचं असतं ते बरोबर दोन अपत्यावर थांबतायत, तरी त्याच्यातनं आम्ही मार्ग काढलाय. पहिली डिलिव्हरी झाली आणि मुलगा झाला आणि दुसऱ्या डिलिव्हरीला जुळं झालं तर आईबापाचा दोष नाही, मग तीन झाली. मग मी कॅबिनेटमध्ये मांडलं की सेकंड डिलिव्हरी असा शब्द घाला, जर तिळं झालं तर त्यांचा कोणाचा दोष नाही, त्याच्यामुळे पहिलं आणि तिळं चौघ, पण ती सेकंड डिलिव्हरी आहे. आणि पहिलं जर जुळं झालं तर तिथंच थांबायचं, पहिलं तिळं झालं तरी तिथंच थांबायचं. काही झालं की 2-3 दिवस इथे येऊन राहतात, शेती करतोय, मग ती स्ट्रॉबेरी बघायची, स्ट्रॉबेरी बघून शेती होतीय. तुझ्या आईला काय चाललंय मला तर काय कळना. झाड बघायचं, झाड बघायचं, झाड. अरे काय मग कमिशन कशात मिळेल? मग कुत्र्यांची नसबंदी, त्याच्यात कमिशन. आता 6.5 कोटीचा आकडा यांनी सांगितला. अरे का 6.5 करोड असली कसली नसबंदी केली? काय सोन्याचं काय वापरलं का काय तिथं? आणि ते पण करोना काळात. हे बरोबर नाही. आमच्या पिंपरी चिंचवडकरांचा पैसा आहे हा, अजित पवारच्या घरचा पण पैसा नाही, दुसऱ्याही कुणाचा घरचा पैसा नाही. हा इथल्या कष्टकऱ्यांच्या कष्टातनं उभा राहिलेला कर रूपाने आलेला पैसा आहे.
दादा, आम्ही सर्व इथे आले, तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
दादा, हे निवडणुकीच्या काळात सर्व भांडत आहे, हे आपल्याला कसं वाटतंय दादा?
ते चांगलं नाही वाटत. प्रदर्शनामध्ये रेडा, म्हशीचा रेडा केवढाचा, 12 कोटीचा. दिवसा ढवळ्या सांगतोय दुपारी तुम्हाला, म्हणाला आज काय टाकून आलाय का काय कुणाला माहिती, की याला 15 किलो रोज सफरचंद लागतं. सफरचंद 6 ते 8 डझन केळी, केळी आणि खुराक 20 लिटर दूध. म्हणजे त्याची आई त्या रेड्याची 30 लिटर दूध देणार होती. फार देखणा रेडा, म्हणजे रेडाही देखणा असू शकतो बरं का, एकदम जसं घोडं देखणं असतं तसं गाय देखणी असती, माणसंही देखणी असतात.
पूर्वीच्या काळात दादा कोंडकेच्या वेळेस दगडावर भागायचं सकाळी सकाळी, नंतर टरबाळीवर भागायला लागलं.
आता बाथरूमला गेले तरी फ्लश केला की 10 लिटर पाणी जात आहे. खरं ते बोललं पाहिजे ना. कधी कधी लोक म्हणतात की आयला यांनी काय काढलं. अरे खरं तेच सांगतो ना. त्यामुळं बाबांनो, आता पाण्याचा वापर आपल्याला जपून
असं आहे सगळं. हा बस. तुझी तुझी ग्रामपंचायत आली का रे? आली आली. बर बर, अभिनंदन तुझं, मनापासून अभिनंदन. मला अनुभव महाराष्ट्रात असा आहे की जी ओरडतो ना बेंबीच्या देठापासून, नक्की समजावं त्याची ग्रामपंचायत पडली पडली. पण ह्याचं उलट आहे मानव.
म्हणजे आता त्या रामदेव बाबांनी सांगितलं असं असं कर आणि असं असं केलं, सगळी केस केस गेली. केस यायचं तर बाजूलाच राहील. काय करत आहे ही गोवा बाजी. गोवा लोकांचं काही ऐकू नका.
तुमच्या लोकांनी मला पैठणीचं जॅकेटच घातलंय बरं. बायको म्हणून लग्नात नाही घातलं ना, आता कसं घातलं रे उतारवयात?